नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात Chagan Bhujbal यांना डावलण्यात आल्यानंतर Chagan Bhujbal कमालीचे नाराज झाले आहेत. आता त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. भुजबळांना काही नवीन ऑफर दिल्या जात असल्याची माहिती मिळाली आहे. याआधी प्रफुल्ल पटेल यांनी नाकारलेले केंद्रीय मंत्रिपद घ्या असे छगन भुजबळांना विचारले गेले, मात्र भुजबळांनी यासाठी नकार दिला आहे. आता भाजपानेही या पुढाकार यात पुढाकार घेतला असून चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन भुजबळांच्या संपर्कात आहेत. तर दुसरीकडे खासदार सुनील तटकरे, माजी खासदार समीर भुजबळ यांच्याशी चर्चा करत आहेत. दरम्यान या सगळ्या घडामोडी घडत असताना भुजबळांनी मुंबईकडे कूच केले असून येथेही ते समर्थकांशी चर्चा करणार असल्याची माहिती आहे. मंत्रिपद नाकारल्यानंतर छगन भुजबळांनी नाराजी व्यक्त केली होती. मध्यंतरीच्या काळात पडद्यामागे काय घडामोडी घडल्या या देखील त्यांनी समोर आणल्या होत्या. त्यामुळे आता भुजबळ आणि अजित पवार एकत्र येतील याची शक्यता धूसर झाली आहे. Chagan Bhujbal अद्याप पक्षातच आहेत, मात्र पक्षाच्या कोणत्याच कार्यक्रम मेळाव्यांना उपस्थित राहण्याचे टाळत आहेत. केंद्रातील मोदी सरकारला अजित पवार गटाचा पाठिंबा आहे, त्याबद्दल पक्षाला राज्यमंत्रीपद देण्यात आले होते. मात्र प्रफुल्ल पटेल यांनी या पदाला नकार दिला होता. त्यामुळे या कोट्यातून भुजबळांना राज्यमंत्रीपद मिळू शकत मिळू शकतं. मात्र भुजबळांकडून हे पद स्वीकारले जाण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात भुजबळ काय निर्णय घेतात याची चर्चा सध्या राजकीय राजकारणात जोरदार सुरू आहे. दरम्यान बुधवारी नाशिकमध्ये समता परिषदेची राज्यस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत छगन भुजबळांनी आक्रमक भूमिका घेतली होती. त्यानंतर दोन दिवस भुजबळ शांत राहिले. आता मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी दुपारी भुजबळ मुंबईकडे रवाना झाले होते. येथेही समर्थकांशी चर्चा करण्याचे त्यांचे नियोजन आहे. या चर्चेनंतर Chagan Bhujbal काय निर्णय घेतात, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहतात की भाजपासोबत जातात किंवा आणखी काही निर्णय घेतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.